मित्रांनो नमस्कार. कदाचित थोडंसं गोंधळात पडलं असाल की सर या अवस्थेत कसे काय. अवस्था म्हणजे काय वेगळी नाही आहे, भारतीय शेतकऱ्याच्या कामाचीच ही अवस्था आहे, काही विशेष नाही. शेतात आलो आहे आणि सोयाबीन आता काढायला चालू आहे, चार पाच दिवसात पाच सहा दिवसात काढायचं आहे. पण ज्या ठिकाणी गंज लावली जाणार आहे तिथं जरा थोडं गवत आहे. दरवर्षी इथं गवत असतंय, कधी कुणाला काढायला होतं, कधी स्वतः बी काढतो, पण जास्त करून स्वतःच काढतो. आणि तेवढं काम तर केलंच पाहिजे, काही लय नवल नाही, मी काही वेगळं नाही करायलो. फक्त काही माझे युवक मित्र, ठीक आहे, मी क्लासेस घेतो किंवा जरा शहरात मिरवतो म्हणून कधी असं समजू नका की मी शेतातलं काम करत नाही. प्रामाणिक आणि खरं सांगतोय, काय दिखाव्यासाठी नाही. खरं तर हे व्हिडिओ करण्याचं कारण तुम्ही लय माझं कौतुक करावं, बघा सर किती शेतात, अजिबात नाही, खरंच नाही. तर कशासाठी मग काही आमचे जे युवक मित्र आहेत, मित्रांनो मी एक सांगतो तुम्हाला, माझ्या आयुष्यात सैनिकी जीवनापासून मी कष्टाला परिश्रमाला खूप खूप महत्त्व देतो, खूप महत्त्व देतो. ज्या व्यक्तीकडं परिश्रम आणि कष्ट करायची क्षमता आहे ना, त्याला या जगात कसं जगायचं हे सांगू नका बरं का तुम्ही, अजिबात सांगू नका. मी खरंच सांगतो तुम्हाला. का सांगू नका म्हणतो मी, फक्त दोन गोष्टी ज्याच्याकडं, तीन समजा, तीन म्हणतो मी. एक, जरासं शिक्षण आवश्यक, कुठल्याही क्षेत्रात जाण्याइतपत शिक्षण, जे तुमची महत्त्वाकांक्षा असेल तिथपर्यंत जाण्याचं शिक्षण तुमच्याकडं असलं आणि परिश्रम करण्याची क्षमता असली, आणि तिसरी गोष्ट तुम्हाला कुठलंही व्यसन नसलं ना, या जगात कोणाच्याही पाया पडू नका, काहीच करू नका, तुम्ही शंभर टक्के यशस्वी आहेत, हंड्रेड पर्सेंट यशस्वी आहेत. फक्त या तीन गोष्टी तुमच्याकडं पाहिजेत. एक, तुमच्याकडं शिक्षण पाहिजे जे आवश्यक आहे तुमच्या जॉबला, तुमच्या प-, ज्या क्षेत्रात तुम्ही उभा आहात तिथं. आणि नंबर दोन, परिश्रम. हां, परिश्रम तर मी लय मानतो. मी काही वेळा सांगत असतो, ते सांगणं म्हणजे माझं गावात डंका लावायला नाही किंवा मी किती बघा कसा वेगळा, काही अजिबात नाही. माझ्यासारखे लय लाखो करोडो लोक आहेत. पण परिश्रमाला मी घरी बी, माझे घरचे खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत. ते माझं प्रत्येक काम अगदी मी सांगायच्या अगोदर करायच्या तयारीत असतात. पण काय करायचं, माझी बी सवय आहे काही की मी माझी कामं स्वतः बी करतो बरेचसे. ते कोणती आहेत पुन्हा सांगतो, हे काही डांगोरा पिटवण्यासाठी नाही, पण तुम्ही बी थोडं जमल तिथं करा ना. कारण मी माझ्या विद्यार्थ्यांना एक उदाहरण देत असतो, खरे अपंग ते आहेत जे जे स्वतःची कामं स्वतः, आपले सगळे अवयव असून बी करत नाहीत, ते खरे काय आहेत, अपंग आहेत.
आणि मनानं अपंग असलेले लोक सगळ्यात अपंग आहेत. शरीराचे सोडा, शरीरानं अपंग असणाऱ्या लोकांनी इतिहास घडवला आहे. ऑलिम्पिकचे पळणारे बघा, इतर क्षेत्र अनेक, आता तर व्हिडिओ येलेत सोशल मीडियावर, तुम्ही बघत असाल. मला एवढंच सांगायचं, तीन गोष्टी फक्त, तीनच. तुमच्याकडे शिक्षण आणि परिश्रम. मी परिश्रमाबद्दल आणखी एक उदाहरण सांगतो. आजची माझी सवय, कधी कधी नव्हे बहुतांशी वेळा मी माझे स्वतःचे कपडे मी स्वतः धुतो. माझ्या घरचे खूप माझ्यावर रागवतात यासाठी की तुम्ही हे करू नका, पण माझी ती सवय आणि मला आवडत नाहीत काही गोष्टी. म्हणजे माझी मी काम केल्याशिवाय ते आवडत नाही, म्हणजे दुसऱ्या कोणाचं करायचं असं काही नाही, पण माझं काम मी करावं हे मला जास्त आवडतं आहे. आणि दुसरी गोष्ट, कधी कधी मी खरंच सांगतो तुम्हाला, तुम्ही बी करून बघा, काय हरकत नाही, घरच्यांनाही आनंद होईल. कधी कधी आपण जेवलोत ना, ताट उचलून ठेवा ना, काय बिघडायला जागेवर, त्यांनीच न्यावा उचलून असं काही नाही. पाणी कधी लागलं ना, नसेल, आवाज देण्यापेक्षा मला पाणी द्या वगैरे, काय पाय नाहीत का हात नाहीत, जा आणि पाणी घेऊन या. शंभर टक्के पाणी घ्या, स्वतःचं स्वतः आनंद वाटेल आणि वेळेला मिळेल पाणी. आणि तिसरी गोष्ट, अनेक अशी छोटी छोटी कामं आहेत जी मी करतो बरं का स्वतः, गरज पडली तर. तसे मी मगाच सांगितलं, घरी दोन वॉशिंग मशीन आहेत, माझे सुनबाई खूप छान आहे, माझी मिसेस तर पहिल्यापासूनच म्हणजे या बाबतीत मला म्हणजे करू देत नाही, रागावतात, पण काही असो ते कारण, पण मी माझे कपडे असेल किंवा काही गोष्टी करतो कधी कधी वाटलंच तर. आणि मी हे तुम्हाला फक्त एवढ्यासाठी सांगतो, प्लीज तुम्हीही करून बघा, आनंद मिळेल. नसलं करायचं तुमच्यातलंही घरी करणार असतील तर नका करू, मी काय तुम्हाला तत्त्वज्ञान सांगायला नाही इथं, पण कधी कधी स्वकष्टाचा स्वपरिश्रमाचा आनंद घ्या, तुम्हाला खूप आनंद मिळेल. मी तीन गोष्टी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. शिक्षण तुमचं आवश्यक त्या क्षेत्राशी आवश्यक तुमच्याकडं असलं पाहिजे. नंबर दोन, तुमच्याकडं परिश्रम, कोणतंही काम करण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे. आणि तीन, तुम्हाला कुठलंच व्यसन नसलं पाहिजे. या जगात तुमचा यश कोणीच रोखू शकत नाही, तुम्ही नक्कीच यशस्वी झालात म्हणून समजा. आता शेतातलं मी मग आलो, तुम्हाला थोडं दाखवतो ना ते बी. असं काही नाही की फक्त हातात ही कत्ती घेतली आणि तेवढं हे हे खरंच सांगतो तुम्हाला, मगापासून बरंचसं थोडं काम केलं आहे. हे बघा, या ठिकाणी हे जे या ठिकाणचं गवत आहे, हे बघा, हे हे सगळं सगळं आत्ता थोड्या वेळातच मी काढलेलं आहे. म्हणजे जवळजवळ एक गंजीला जेवढं लागतंय ना तेवढं हे गवत काढलंय बरं का मी. आणि इकडंही बघा, हे चालू आहे काढायला. आता हे पूर्ण काढूनच रिकामं करणार, सवालच नाही काही. हे फक्त त्या लोकांसाठी प्रेरणा सांगायलोय, बाकीच्यांना काही वाटणार नाही या व्हिडिओचं, आणि त्यांनी वाटून बी घेऊ नये, त्यांच्यासाठी नाहीच हा व्हिडिओ. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना जगणं एक आनंदानं जगायचं या आयुष्यामध्ये, दुसऱ्यावर फारसं अवलंबून राहायचं नाही प्रत्येक कामाला. त्यांनी कृपया, कारण याला मलाही काही माणूस लावता आला असतं, सांगता आलं असतं, पण एवढ्या कामासाठी कुणी माणूस येत नाही.
आणि आलाच तर एक दिवसाचा रोजगार घेतल्याशिवाय सोडत नाही, लक्षात ठेवा. मग जर मला होत असेल ते नसतं तर मग ठीक आहे, माझ्या आवाक्याबाहेरचं असलं तर नक्कीच नाही. आता बघू शकता हे आता सोयाबीनला आणखी दोन चार दिवस आहेत समजा, तर मग त्याच्या अगोदर जर आपण हे कामं करून घेतली, हे गवत वगैरे काढण्याचं, आपण बघू शकता हे सगळं गवत आणि सहज निघतंय, असं काही नाही की आपण बघू शकता याला जरा असं थोडा झटका मारला की लगेच निघतं हे सगळं. मग एवढ्याशा कामासाठी जर मला माणूसच सांगावं लागत असेल, तो येत नसेल मुद्दाम, कारण आजकाल असं आहे बघा, आजकाल असं आहे की तुम्हाला जर काही होत नसेल ना तर लोक तुमच्याकडून शंभर टक्के अडवून घेतील. चला आता जेवढं सांगाल ते द्यावं बी लागेल. कुणी म्हणलं ना एक दिवसात होणार नाही सर, दोन दिवसात हे करावं लागेल, तुम्हाला ऐकावं लागेल, कारण का तुमच्याच्यानं होत नाही. बरोबर आहे का नाही? मला वाटतं जरा जास्तीचं होईल आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण या ठिकाणी आजचा व्हिडिओ तुम्हाला समर्पित त्या लोकांना जे परिश्रम करतात आणि आनंद घेतात जगण्याचा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे बरं का. बाकी कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा प्लीज. आणि कारण तुम्हाला सांगितलं भारतीय सेनेचं वरदान आहे मला, जे की काम करायला नक्कीच सांगितलेलं आहे आणि ते मी करतो. सकाळी तसं पाच किलोमीटर चालणं झालेलं आहे आणि आत्ताही इथं बरंचसं काम थोडं जेवढं मला शक्य आहे माझ्याच्यानं ते मी करतोय. तुम्ही नक्की करत राहा, एन्जॉय करा. जीवन हे असंच आहे आणि एकदा लागलेल्या चांगल्या सवयी तुम्हाला आयुष्यभर आनंद देत राहतील. Thank you very much. तर मग आवडला ना हा व्हिडिओ, खास माझ्या छोट्याशा कामाची भेट आपल्यापर्यंत फक्त प्रेरणा देण्यासाठी मी पुन्हा सांगतो तयार केलेला आहे. आज खरं तर सकाळी आम्ही आपल्याला माहिती केज तालुक्यातील शेतीचं जे प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे ते महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावं यासाठी केज तहसीलदार महोदयामार्फत आम्ही एक निवेदन दिलं. त्यासाठी एक छोटंसं शिष्टमंडळ आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून ते ते केज तहसीलवर घेऊन आलो. खरं तर थोडीशी नाराजगी एवढी होती की शेतकरी ज्यांच्यासाठी हे खरं तर आपण निवेदन द्यायचं ठरलं होतं की नु नुकसान खूप झालेलं आहे, ओला दुष्काळ जाहीर करा, त्यानंतर सरसगट जे कर्ज आहे शेतकऱ्यांचं आता माफ केल्याशिवाय कोणी पर्याय नाही, त्यामुळे ते सरसगट कर्ज कोणत्याही अटीशिवाय ते आता माफ करा. आणि सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं विमा कंपन्यांनी आमचे लाखो करोडो रुपये घेतले शेतकऱ्यांचे, प्रत्येक शेतकऱ्यांचा हजारो आणि लाखावर विमा शेतकऱ्यांनी भरला आहे, त्याचं रिटर्न्स काहीच नाही. त्यासाठी एक मोर्चा काढला होता, तो मोर्चा सकाळीच आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि तहसीलदार महोदयांनी खरोखर सगळीकडं फिरून तहसील तालुक्यामध्ये त्यांनीही जिथं जिथं जास्तीचे नुकसान झालेले आहेत तिथले पंचनामे केलेले आहेत, त्यांचं आपण कौतुक करूया. मात्र एकूणच त्यानंतर आजचं शेतात आल्यानंतर तुम्हाला ही छोटीशी हे एक माझं काम जे मी तुम्हाला सांगितलं तुमच्यापर्यंत पोचावं या उद्देशानं हा व्हिडिओ केला होता. तत्पूर्वी मी आपल्याला विनंती करेन की हे channel B B C Kaij live हे आपलं नक्की आपण सबस्क्राईब करा.
यूट्यूबवर B B C Kaij Live हे चॅनल सबस्क्राईब करून इतरांनाही सांगा, नातेवाईकांना सांगा, कारण त्यामुळं मला तुमच्यापर्यंत येता येईल. आणि पुढचा माझा जो प्रोग्राम आहे या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो आहे की मी आता तुम्हाला माहिती की जवळजवळ गेली बत्तीस वर्ष सतत एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते आजपर्यंत मी केजमध्ये इंग्लिश विषयाचं अध्यापन करून नक्की मला अभिमान आहे की हजारोंच्या कितीतरी वर पटीनं विद्यार्थी इंग्लिश ग्रामर माध्यमातून आणि या विषयाच्या माध्यमातून घडवलेले आहेत. आज ते देशाच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. मला एकच सांगायचं की मी लवकरच ग्रामरचे लेसन्स या माझ्या चॅनलवरून मी आपल्यापर्यंत देणार आहे. हे चॅनल नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून इंग्लिशमधलं प्रत्येक ग्रामरचे लेसन्स जे की अतिशय सोप्या भाषेमध्ये ग्रामीण भागातील मुलांना ते सहज समजतील अशा भाषेमध्ये मी आता हे व्हिडिओज बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. नक्की मला खात्री आहे की माझी जी अध्यापन कौशल्याची पद्धत आहे आणि शिकवण्याची पद्धत ही नवीन मुलांनासुद्धा खूप आवडेल, कारण अशामध्ये थोडं सोशल वर्कमुळं मला कधी कधी कमी वेळ मिळतो, पण जो वेळ मिळतो तो मी आज मी मुलांना खूप छान शिकवतो आहे. त्याच्यात कुठलीही मी कसर ठेवत नाही. मग खास करून ज्यांचं माझ्यावर थोडंसं शंका घेतात काही लोक, त्यांना सांगतो मी प्रामाणिकपणे आज मी माझं अध्यापन चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. विद्यार्थ्यांना मी घडवण्याचं ठरवलं आहे आणि ते ज्यांना असं शक्य नाही त्यांना आता ऑनलाईनसुद्धा या यूट्यूब चॅनलवरून माझ्या B B C Kaij लाईव्हवरून मी इंग्लिश ग्रामरचे खूप छान लेसन्स तयार करतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी आपलं B B C Kaij Live हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा, नातेवाईकांना सांगा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओचे अपडेट्स आपल्यापर्यंत लवकर मोफत पोहोचतील आणि आपल्याला शिकण्याची संधीसुद्धा मिळेल. तर थांबूया तिथं. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.